सातबारा उतार्यातील चुका दुरुस्त करण्यासाठी महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्नचा गैरवापर झाल्याच्या तक्रारी राज्य सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर जिल्ह्यातील गेल्या पाच वर्षात दिलेल्या सदतीस हजार नऊशे अडुसष्ट आदेशांची तपासणी करण्यात आली. साडेचार हजाराहून अधिक प्रकरणे संशयास्पद आढळली आहेत. त्यांची फेरतपासणी होऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई होण्याची शक्यता आहे. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली समितीने ही चौकशी केली. समितीला दोन हजार वीस पासून दिलेले आदेश तपासण्याचे निर्देश होते. खेड तालुक्यातील सर्वाधिक सहाशे पंचेचाळीस प्रकरणे संशयास्पद आहेत. भोरमध्ये चारशे दहा, पुरंदरमध्ये चारशे बासष्ट, हवेलीमध्ये चारशे बत्तीस तर पुणे शहर तहसीलमधील वीस प्रकरणे संशयास्पद आढळली. जिल्ह्यातील चार हजार पाचशे आठ आदेशांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सातबारा उतार्याचे संगणकीकरण करताना त्यामध्ये लेखन प्रमाद या नावाखाली तहसीलदार अधिकाऱ्यांना महसूल अधिनियमाच्या कलम एकशे पंचावन्ननुसार अधिकार देण्यात आले आहेत. हस्तलिखितांमधील नावे चुकवणे, क्षेत्र चुकवणे, नवीन शर्तीचे शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल केलेले शेरे, आकारी पडबाबतचे शेरे, वारसाच्या नोंदी, वैध आणि कायदेशीर नोंदीच्या दुरुस्त्या केल्याचे आढळले होते. त्याबाबत तक्रारी आल्यानंतर राज्य सरकारने समिती स्थापन केली. सर्व संशयास्पद प्रकरणांच्या मूळ फाईल मागवल्या आहेत. त्यानुसार कुळ कायदा शाखेने त्या नाशिकला पाठवल्या आहेत. नोंदीची पडताळणी करून चुकीचे आदेश रद्द केले जाणार आहेत. त्यानंतर संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यातील सर्वाधिक सहाशे पंचेचाळीस प्रकरणे संशयास्पद असून अनेकांचे हात यात बरबटले असल्याची शक्यता आहे.